करतो सुप्रसिद्ध अभिनेते. मी नेते नाहीये, अभिनेते. थोडासा फरक असतो नेत्यांना अभिनेत्यात. अभिनेता हा लोकांना नेहमी आनंदच देतो, नेता हा आनंद देतोच असे नाही, थोडासा फरक आहे. आज या शैक्षणिक स्नेहमिलनाच्या अपूर्व सोहळ्याला मला आमंत्रित केलं त्याबद्दल सगळ्यात आधी मी सर्व आयोजकांचा मनापासून आभारी आहे, कारण आयुष्य हा एक सोहळा आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. दोन गोष्टी आहेत फार साध्या आत्ता कळलेल्या. माणसाचं नाव कशाने राहतं माणूस गेल्यानंतर सुद्धा. इथे आलेल्या प्रत्येकांनी आदरणीय भाऊंचं नाव घेतलं. जर असं बीज आपण रोवलं तर आपलं नाव युगानुयुगे राहतं, हे त्यातलं सत्य आपल्याला कळलं. दुसरं, मगाशी मला सातत्याने ऐकू आलं, काचोळे सरांचं नाव घेताना त्यांना गहीवरून आलं आणि काचोळे सरांनी सांगितलेली गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. तुम्हाला गरजेचं आहे तेवढंच कमवा. अलीकडं लोकाला कळलं ना किती कमवायचं आणि किती काय आहे आणि किती, त्यातल्या त्यात राजकारण्यांना तर काहीच कळना असं वाटायला लागलं आम्हाला सामान्य लोकाला. एका पार्लमेंटजवळ एका पोरांनी सायकल लावली तर एक पोलीसवाला म्हणला, ए पोऱ्या, अरे इथं कशाला सायकल लावली, इथं पार्लमेंटचा रस्ता आहे, इथनं आमदार जातात, खासदार जातात, मंत्री जातात. पोरगा म्हणलं, काळजी करू नका काका, मी व्यवस्थित लॉक केली म्हणतो. मी विनोदी अभिनेता असल्यामुळे विनोदाने सुरुवात केली.
या कार्यक्रमाला मला कल्याण भाऊंचं सगळ्यात आधी त्यांच्या संवेदनशीलतेचं अभिनंदन करावं असं वाटतं. मगाशी मी बघत होतो, कारण राजे तो खालच्या पाच जणांना काम पहिल्यापासून ते पाचव्यापर्यंत जातं आणि मग पाचवा माणूस काम करतो, अशी एक पद्धत असते. पण त्यांनी मगाशी एक फार छान गोष्ट केली आणि मी ती बारीक निरीक्षणातनं नोंदवली. निवेदक म्हणाले की हां, ह्यांचं ब-, खाली जाऊन तिथल्या तिथे पटापट स्वागत करा, सत्कार करा, असं ते म्हणल्यानंतर ते त्यांनी त्यांना बोलवून घेतलं आणि ते म्हणाले तसं नाही आहे, ते ती सर्व ज्येष्ठ शिक्षक मंडळी आहेत, त्यांनी इथे येऊन त्यांचा सत्कार घेण्यापेक्षा आम्हाला त्यांच्याजवळ जाऊन सत्कार करणं जास्त महत्त्वाचं वाटतं, हे तुम्ही तुमच्या बोलण्यात उल्लेख करा. त्यांनी केला की नाही मला माहिती नाही, पण मला हे खूप महत्त्वाचं आणि आवर्जून छान वाटलं. आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अक्षय भाऊ शिसोदे साहेब, आमचे आत्ताच ज्यांच्याबद्दल मी बोललो ते खासदार डॉक्टर कल्याणराव काळे साहेब, अमरभाऊ शिसोदे, तुषारभाऊ शिसोदे साहेब, ज्येष्ठ शिक्षक एखंडे सर, राम टकले सर, ज्येष्ठ शिक्षिका कलावती सराईकर मॅडम, प्रेमलता पाटील मॅडम, ज्येष्ठ विद्यार्थी विठ्ठलराव लहाने मामा, राऊफ पठाण, जब्बार पठाण, प्राचार्य दादाराव शेंगुळे सर, पैठणे सर, ज्येष्ठ विद्यार्थिनी अलका ताई. काही दिवसांपूर्वी म्हणला, अरे तुला आमच्या शाळेच्या स्नेह मिलनाला बोलवलंय, म्हणला ही खूप चांगली गोष्ट आहे असं तसं. परवाच म्हणला माझ्या पोराला घेऊन मी शाळेत गेलो माझ्या, आणि ही शाळा बघ म्हणला माझी. एका बापाला मुलाला ही शाळा दाखवावीशी वाटणं ही मला वाटतं फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण माझ्या मुलाने मला असा प्रश्न विचारला, आता तो सातवीत आहे, तर मुलगी मोठी आहे माझी, मुलगा लहान आहे, तर त्याने मला एक मध्ये प्रश्न विचारला, बाबा म्हणला तुमच्या लहानपणी कुठले कुठला खेळ खेळायचा तू मोबाईलवर? म्हणलं बाळा आमच्या काळात मोबाईलच नव्हते. तो एक मोठा पॉज आमच्या दोघांमध्ये, त्याला एक तर कळेना हा फेकतोय का खरं सांगतोय. म्हणलं मग काय खेळायचं तुम्ही? मग मी त्याला आमचे खेळ सांगितले. मी त्याला सांगितलं की आम्ही सायकलचं टायर असतं त्याच्या आत ट्यूब असायची, ती ट्यूब घ्यायचो, ती कापायचो गोल गोल चकत्या आणि त्याचा बॉल करायचो. लोखंडाची रिंग असली त्याला तार लावून आम्ही रस्त्याने पळत हिंडवायचो. शेळीची लेंडीन बाबळीचा काटा गवताच्या धाट्याला बांधायचा आणि त्याच्यात कागदाचा त्रिकोण टाकून भिंगरी भिरभिरा किती जणांनी खेळलाय? मी हे खेळ सांगितले ते म्हणले फारच भांगार घरात ना आलं काय की.
म्हणजे बॉल तयार करायला ह्याला एवढी मेहनत म्हणल्यावर ते म्हणलं हा फारच गरीब परिस्थितीत ना आला वा. पण त्या काळची मजा मी त्याला काय सांगू. त्या काळातल्या आनंदाची कुपी तुमच्या माझ्या मनात आहे आणि त्या प्रेमापोटी आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत, ही त्यातली महत्त्वाची गोष्ट. आणि इतक्या वेळ बसून राहिलेलो आहोत ही त्याहून महत्त्वाची गोष्ट. कारण आपल्या काळातल्या ज्या गमती जमती आहेत त्या आपल्या पिढीबरोबर जाणार. पुढच्या पिढ्यांना त्या कळतील की नाही माहिती नाही, त्यातला आनंद त्यांना कळेल की नाही माहिती नाही. आज आमच्या भाऊ पठाडीलाही मी पळताना, भाऊला तर मी कायम उत्साहातच, भाऊ कुठे भावड्या, आम्ही नाटकात काम केले स्ट्रगलर असताना, पण भाऊचा उत्साह अजून तसाच आहे. भाऊ थोडासा उत्साह दे भाऊ माझ्याकडं. नाटकंसुद्धा आम्ही गणपतीत आम्ही इतके नाटकं दहा दहा प्रयोगासाठी धडपड करत आम्ही करायचो. तेव्हा आम्ही मी शि शिकत होतो आणि भाऊला चांगला जॉब वगैरे होता. आणि पण आम्हाला जेव्हा संधी मिळाली तेव्हा आम्ही दहा दहा प्रयोग गणपतीचे गेवराईला जा, कुठं कुठं जा, कुठं आम्ही चौकडं हिंडलो आणि नाटकं केले. तिथून आम्ही मास्तर चांगले असले की मनात चांगल्या आठवणी कोरल्या जातात. दत्ताने मगाशी ज्या मास्तरांचं फक्त तो मास्तरांविषयी आणि मास्तरणींविषयी बोलला, ही मला फार महत्त्वाची गोष्ट वाटते. माझ्या आयुष्यात मी घडलो त्याचं श्रेय मी माझ्या मुख्याध्यापकांना नेहमीच देत आलो. मी बीडला चंपावती शाळेत होतो. जन्मलो मी घाटीत, घाटीचा मुलगा आहे. मगाशी कल्याणराव म्हणले आपल्या मातीतला मुलगा आहे, घाटीतलाही मुलगा आहे. आणि आमचे मोघ कुलकर्णी नावाचे मुख्याध्यापक होते. तर त्यांनी दहावीच्या नववीला ज्यांना ऐंशीच्या टक्क्याच्या पुढं मार्क पडले त्या पोरांची एक तुकडी केली. ते म्हणले ह्या पोरांची एक तुकडी. त्यात सुदैवाने माझाही नंबर होता नववीला, तेव्हा चांगला अभ्यास केला होता मी, तर ऐंशी टक्के मला मिळाले होते ऐंशीच्या पुढं. तर मला त्यांनी एक दिवस केबिनमध्ये बोलवलं तर मी खूप घाबरलो, कारण मास्तरांनी बोलवलं की भयंकर भीती वाटायची. आपल्याला माहिती आहे त्या काळात मास्तरांनी मारलं नाही तर मास्तरांवर शंका घ्यायची. आता मास्तरने हाणलं तर आईबाप लगेच शाळेत जातात, लगेच आरडा ओरडा बॉम्बा बोंब. पण त्या काळात हाणलं नाही तर हा असा कसा मास्तर आहे, दिलं नाही दोन छत्री, पोरगा आलं तर कुठेतरी खरचटलंय, थोबाडीत बसली, गाल सुजला, हे अगदी नित्य नियमाचं होतं. हेडमास्तरांनी बोलवलं तर मी गेलो घाबरून, म्हणलं आपण काय केलं बा, काहीच केलेलं नाही, मग आपण कुणालाही काही त्रास दिलेला नाही, काही नाही. आगाऊपणा. आता आगाऊ विद्यार्थी आणि उद्धट विद्यार्थी असे दोन प्रकार असतात. त्यातले आम्ही आगाऊ विद्यार्थ्यात मोडणार आहे. म्हणजे कसा आगाऊ विद्यार्थी कसा असतो, एकदा एका बागेमध्ये एक पोरग पेरूच्या झाडावर चढलं आणि त्या बागेचा मालक आला आणि म्हणला, खरे भांड्या कशाला चढला त्या पेरूच्या झाडावर? ते म्हणलं काका माझी विट्टी अडकली ती काढतो. अरे ती विट्टी सहा महिने मी तिथं बघायला लागलो, तवाच का नाही काढलीस? तवा पेरू कच्चे होते ना म्हणलं.
हा आगाऊ विद्यार्थी. आणि उद्धट विद्यार्थी कसा असतो? तर पोरग उशीर आहे तर शाळेत तर मास्तर म्हणतात, का रे बंड्या काल का नाही आला? ते म्हणतो, का काल आलेले काय कलेक्टर झाले काय सगळे, आज का उशीर झाला तुला? माझ्या भरोश्यावर बसत जाऊ नका, तुम्ही शिकवायला सुरुवात करेल. उद्या उशिरा आला तर कोंबडा करीन, काळ्या मसाल्यात करा आणि झणझणीत करा. हे उद्धट विद्यार्थी. आम्ही आगाऊ विद्यार्थ्याच्या ह्याच्यात मोडणारे. तर मला भीती वाटायला लागली, म्हणलं हेडमास्तरने कशाला बोललेलं असं बा. मी गेलो केबिनमध्ये, तर माझ्या आयुष्यातली अविस्मरणीय घटना तिथे घडली. माझ्या हेडमास्तरांनी मला एक सर्टिफिकेट दिलं, एक छोटंसं, अगदी पोस्टकार्ड असतं तसं, निळ्या रंगाचं, आणि त्यावर असं लिहिलं होतं की हा विद्यार्थी शालेय जीवनात सातत्याने वक्तृत्व आणि नाट्य या कलेमध्ये पारंगत होता, त्यासाठी हे प्रशस्तीपत्र त्याला प्रदान करण्यात येत आहे. मुख्याध्यापकांची सही. जगातला मी एकमेव समारंभ असा पाहिला ज्याला फक्त देणारा आणि घेणारा एवढे दोघंच उपस्थित होते, एकही प्रेक्षक नव्हता. पण मी आजही ते सर्टिफिकेट जपून ठेवलंय. त्याच्यापेक्षा मोठं बक्षीस मला आयुष्यात मिळणार नाही याची मला आजही खात्री आहे. अनंत बक्षीस मिळाली, खूप बक्षीस मिळाली, पण त्या बक्षिसाचं मोल माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे. शाळेतले मास्तर काय करतात आपल्यासाठी, तर ही ती महत्त्वाची गोष्ट. आता काचोळे सरांचं नाव घेतलं म-, मगाशी मला इतकं बरं वाटलं, मुरंबीकर सरांचंही नाव सातत्याने घेतलं गेलं, तर मला ही फार महत्त्वाची गोष्ट वाटली. शाळेत इंग्रजीची किती भीती वाटायची कल्याणराव, इंग्रजीच्या मास्तरने काही विचारलं की पटकन हात वर करायचं, म्हणजे ते विचारित नाही, याला येतंय वाटतं, काही बॉम्बलायला येत नसायचं. काय काय ती इंग्रजीची भीती आपल्याला राव. बघा तुम्ही, आपली एवढी समृद्ध भाषा आहे, एवढी चांगली भाषा आहे मराठी. आपल्या भाषेमध्ये अनुस्वार दिला तरी अर्थ बदलतो, एवढी समृद्ध भाषा आहे. रग, अंगात चांगली रग आहे, त्याच्यावर अनुस्वार दिला काय होतं? रंग. मजूर, त्याच्यावर अनुस्वार दिला काय होतं? मंजूर. बाधा, त्याच्यावर अनुस्वार दिला काय होतं? बांधा. भाडं, त्याच्यावर अनुस्वार दिला की भांड. अशी आपली समृद्ध भाषा. बाहुपाश, आलिंगन, मिठी, करकमलपाश, अंगावर रोमांच उठतात नुसते. आणि ह्याला इंग्रजीत काय शब्द आहे? हाग. अशा भाषेला डचकायचो राव आपण. भस्कन इंग्रजी बोलणारा माणूस आला की तेव्हा किती पळापळ व्हायची. इंग्रजीचे सर धनाधन इंग्रजी बोलायला लागले की आपण हो हो हो, येस येस, नो नो, त्याच्यावरच होता खेळ कितीतरी दिवस.
आणि त्याचं कौतुक. बरं, त्या भाषेमध्ये कशाला काय म्हणावं हे अजूनही आपल्याला उमजत नाही. खरं कोण आहे हेच उमजत नाही. तुम्ही बघा इंग्रजी भाषेमध्ये बायोलॉजीचे सर काय म्हणतात, सेल म्हणजे पेशी. फिजिक्सचे सर काय म्हणतात, सेल म्हणजे बॅटरी. इकॉनॉमिक्सचे सर काय म्हणतात, सेल म्हणजे विक्री. इंग्लिशचे सर काय म्हणतात, सेल म्हणजे मोबाईल. हिस्ट्रीचे सर काय म्हणतात, सेल म्हणजे जेल. तर ह्याच्यातलं खरं काय मानायचं? बायको सांगते तेच खरं, ती म्हणते सेल म्हणजे डिस्काउंट. चला, नवरा जातून पाच बॅगा वापस घेऊन येतो. ते म्हणतो हेच खरं आहे. आयला तुम्हाला लॉजिकल माहीत नाही होय विचार. नाही, शपथ माहीत नाही. त्याला काय मी उदाहरणासहित सांगतो. सांगा बरं, तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे का? आहे. याचा अर्थ तुमचं लग्न झालेलं आहे. हा, म्हणजे कसं काय? आता तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे म्हणजे त्यात मळके कपडे घालणारं, सर्फची पावडर पाणी घालून खांगाळणारं कोणतरी असन. आणि तुम्ही तर घरकाम करीत नाही, म्हणजे हे करणारी एखादी बाई असन आणि ती बाई तुमची कोण असन तर बायको असन. म्हणजे तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे याच्यावरनं मी लॉजिकल विचार केला, तुमचं लग्न झालं. हा, याला अशी परेशानी होय, मी उगा परेशान. बाबूराव निघाले, वाटेत एक तात्या भेटले, तीन लेकरांसहित चालले होते, बायको लेकरं. त्यांच्यावर केला प्रयोग. नाही तात्या म्हणले तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे का? तात्या म्हणले नाही गड्या. आयला म्हणजे एवढी लेकरं झाली तर लग्न झालं होय तुमचं. लॉजिकची बोंब अशी असते. पण शाळेत मास्तर चांगला भेटणं ही तुमच्या आयुष्याचे चांगलं होण्याची नांदी असते. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू असा जो आपण सातत्याने श्लोक म्हणतो त्यामध्ये महत्त्वाचं काय आहे तर गुरु. गुरु म्हणजे तुमच्या जीवनातला अंधार दूर करणारा. आणि गुरु हा विद्यार्थ्यापेक्षा नेहमीच हुशार असतो हे विद्यार्थ्यांनी कायमस्वरूपी लक्षात ठेवलं पाहिजे. एकदा एका कॉलेजमधले पोरं होते आणि त्यांनी परीक्षा पेपर दिला नाही का, तर रात्री पार्टी केली आणि सकाळी उठलेच नाहीत टायमात. चौघजण होते. मास्तरकडे गेले, म्हणजे सर सॉरी, काल म्हणले याच्या बहिणीचं लग्न होतं, आम्ही तिकडे लग्नात अडकलो आणि आम्ही निघालो तर गाडीचं टायर फुटलं म्हणले, त्याच्यामुळं आम्हाला वेळेत पोहोचता आलं नाही, त्यामुळं पेपर देता आला नाही, चौघांचं आमचं भविष्याचं नुकसान होईल असं. तर तर मास्तर मास्तर होता. म्हणलं बरं बाळांनो काय हरकत नाही, खूपच नुकसान व्हायला लागले म्हणले तुमचं, ठीक आहे म्हणले, तुमचा उद्या मी तुमची परीक्षा घेतो, चौघजण या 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 वेळेला, उद्या कारण सांगू नका, उद्या जर कारण सांगितलं तर नापास करीन. नाही नाही येतो येतो, बरं बरं. दुसऱ्या दिवशी आले, मास्तरनी चौघांना चार वेगवेगळ्या क्लासरूममध्ये बसवलं आणि पेपरमध्ये दोनच प्रश्न होते, गाडीचा कोणता टायर फुटला आणि कोण कोणत्या बाजूला बसलं होतं, दोनच प्रश्न. त्याच्यामुळे मास्तरांना क्रॉस करणं ही गोष्ट कधीही करायची नाही. मास्तर आयुष्यभर मास्तर राहणार आणि आपण आयुष्यभर विद्यार्थी. जोपर्यंत आपली विद्यार्थी दशा आहे तोपर्यंतच आपल्या जीवनाला अर्थ आहे, नाहीतर त्या जीवनाला काहीही अर्थ नाही. या जुन्या गोष्टी आपल्याला जशा आठवतात, काचेची पावडर करून मांजाने बोटं कापलेले कितीतरी जण असतील, पतंग कटली की त्याच्या मागं पाळणारे किती जण असतील, चिंचुकडे खेळणारे किती जणी असतील. किती आपल्या काळात खेळ होते ना, आपल्याकडं आनंद किती होता, दिवस व्यस्त असायचा आपला. आता अलीकडं ते इतकं झालंय सोशल मीडिया, सगळेजण मान घालून त्या मोबाईलमध्येच सगळे अडकल्यावाने वाटायला लागले त्या ह्याच्यात. म्हणजे आमच्या काळातला विद्यार्थी असता तर म्हणला असता माझ्यासारखा, मला जर विचारलं असतं मास्तर का रे शाळेत काय तू पोरींशी जास्त गप्पा मारीत बसलेला असतो, मी म्हणलं असतं मी गरीब घरचा आहे ना, मला व्हॉट्सअपवर बोलणं परवडत नाही, असं उत्तर तरी देता आलं असतं. पण शाळा आपल्याला जे देते ते आयुष्यात मिळत नाही. म्हणून आपल्या इथल्या बशर नवाजांच्या शब्दात सांगायचं झालं तर करोगे याद तो हर बात याद आएगी, गली के मोड़ पे सोना सा कोई दरवाजा, तरसती आंखों से रास्ता किसी का देखेगा, निगाह दूर तलक जाके लौट आएगी, करोगे याद तो हर बात याद आएगी. आम्हाला बघायला जरी मिळालं नसलं तरी आम्ही ऐकला तो. त्यात शाळेची अवस्था जीर्ण झालेली आहे आणि शाळेला मदतीची गरज आहे असं एक आवाहन होतं. तर आपल्या ह्या चार पिढ्यांनी जमेल तशी मदत आपल्या शाळेला करावी असं एक कळकळीचं आवाहन या निमित्ताने सगळ्यांना करतो. आपण शाळेतनं किती मोठे झालो याविषयी सातत्याने आपण बोलत राहतो, आपल्या कारकिर्दीत आपण काय केलं याविषयी सतत बोलत राहतो आपण. पण आपण शाळेसाठी काय केलं असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तरही उद्या देता आलं पाहिजे. म्हणून हे मदतीचं आवाहन आणि म्हणून आपण सर्वांनी ते पाळायचं ही जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. भाषा शिकवली शाळेने, तसा विनोदही शिकवला. आता आयुष्यामध्ये या मोबाईलमुळे इतका एकटेपणा येईल माणसाच्या असं वाटायला, काही काही जणांच्या आयुष्यात इतका एकटेपणा असतो की भुईमुगाची शेंग जरी फोडली तरी एकच शेंगदाणा निघतो. असे काही एकांत एकटे लोक असतात. पण हा वाढत जाणारा, बळावत जाणारा आजार आहे. आज आपण सगळेजण इथे बसलोय, चार पिढ्यांची लोक आहेत, सर्वांना एकत्र बघून सगळ्यांना छान वाटतंय की नाही, मनातून आनंद होतोय की नाही, सगळ्यांनी सांगा बघू.
जोरात सांगा, हळू सांगू नका. हा, लग्न झाल्यावर म्हणले काळेसाहेब म्हणले तसं बायकोला आणायचं, पटकन सगळे नाही म्हणले वा, कोणीच आणू नका घरी, तोच ताना असतो. सगळ्याला कळलं ना ते प्रेमातली गंमत. म्हणजे शाळेत असताना असं वाटतं की ती बायको म्हणते त्याला, नवरा म्हणतो बायकोला एक दिवस शा पुन्हा शाळेत जावे पुन्हा ती दिसावी, पुन्हा शाळेत जावे पुन्हा ती दिसावी, शिकावे लागे नाका पुन्हा लसावी मसावी. त्याच्यावर बायको म्हणती आता मिळाली ती गोड मानून घ्यावी, सकाळी उठून फरशी पुसून घ्यावी आणि झोपण्या अगोदर सगळी भांडी नीट घासावी. त्यातलं आपलं लग्नानंतरचं, लग्नाआधीचं आणि लग्नानंतरचं सगळ्याला माहिती आहे आपल्यातल्या बऱ्याच जणाला. लग्नाआधी ती जर म्हणली ते बघ ते झाड, तर मनात रोमॅन्टिक विचार यायचे. लग्नानंतर ते बघ ते झाड म्हणले की ते कोपऱ्यातलं झाड उचलतो. हा प्रवास आपल्या सगळ्यांचाच असतो. पण शाळा आणि बालपण हे मात्र पुन्हा येत नाही. आयुष्यामध्ये फिरून काही येत नाही तर बालपण येत नाही. म्हणजे मग ते जसं सुदर्शन फाकीर म्हणतात की ये दौलत भी ले लो, ये शोहरत भी ले लो, भले छीन लो मुझसे मेरी जवानी, मगर मुझको लौटा दो बचपन का सावन, वो कागज की कश्ती, वो बारिश का पानी. आपल्या सगळ्यांच्या मनात त्या बालपणाच्या आठवणी. आता लहान मुलांमध्ये आपण काय बघत असतो तर तेच बघतो. आपलं लहानपण शोधण्याचा प्रयत्न आपण सातत्याने करत राहतो. मला असं वाटतं, आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. खरं तर किती वेळ बोलायचं याच्यासाठी मी काही मुद्देच फक्त काढले होते, कारण बोलण्यालाही एक सुमार पाहिजे. आम्ही दोघं त्याच्यावरच बोलत होतो. म्हणलं साहेब कार्यक्रमाला एक वेळ पाहिजे, असं तसं नाही. त्या बोलण्याच्या नादात मी जास्त पट्टा वाढला, सगळे म्हणतील ह्याला कशाला बोला, आम्ही तर आधीच म्हणलं होतं नका बोलू, आपलेच पोरं बोलवा ना आपलंच होऊ द्या. तर तुम्ही तिसराच माणूस बोलून तिथं डंगडंग केलं. एका सभेत एक जण बोलायला लागला, तर ते बोलायला लागला तर खूप बोलायला लागला, तर लोक कंटाळे म्हणले थांबताय कधी. मग लोकांनी कंटाळून टाळ्या वाजवायला सुरुवात केली. त्याला वाटलं बघा उशिरा का होईना दाद मिळायला लागली. अजून पट्टा लांबिला त्याने. नंतर घसा कोरडा पडल्यावर त्याच्या लक्षात आला आपण थोडं जास्त बोललो. म्हणला माफ करा श्रोते हो, घरातनं गडबडीत बाहेर पडलो, हातावर घड्याळ बांधायचं राहून गेलं म्हणून लक्ष. एक जण म्हणला घड्याळाचं राहू दे, मागच्या भिंतीवरचं कॅलेंडर तर बघायचं. तर बोलण्याच्या नादात आपली गडबड होऊ नये. पण या निमित्ताने एक आवाहन कळकळीचं एक ग्रुप झालेला आहे. जसं कल्याणरावांच्या त्यांनी मांडलेल्या मताला मी अनुमोदन देतो की जसं या शाळेने, जसं भाऊंनी गरीब विद्यार्थ्यांना शिकवून मुख्य प्रवाहात आणलं, तसं आजही गरजू आणि हुशार विद्यार्थी आपल्या ह्या समाजात आहेत. त्यांच्यासाठी एखादी काही शिष्यवृत्ती, त्यांना काही बक्षिसं तयार करता येतील का, ही एक महत्त्वाची गोष्ट राहील. बघा, माणसांनी ठरवलं, ग्रुपनी ठरवलं की काही करता येतं, एकट्या माणसाला ठरवता येत नाही. साधं व्यायामाचं घ्या राव तुम्ही, माणूस एक दिवस व्यायाम करतो आणि दुसऱ्या दिवशी अंग दुखायला लागलं की पडतो, मरू द्या म्हणतो व्यायाम. पण तेच जर ग्रुप असेल तर त्याला नेटाने दररोज चालायला नेणार आहेत, दररोज व्यायाम करायला नेणार आहेत. आज चला ना, किती वेळ झाला की लगे माणूस अंथरुणातनं कंटाळून का होईना उतरतो, निघतो, चालून व्यायाम करून येतो. तर ही पद्धत, ही परंपरा आपल्या एकत्र येण्याने सुरू होऊ शकते. म्हणजे तामिळनाडूमध्ये वेदराणाम नावाचा जिल्हा आहे, तिथे एक नालू वेदपती नावाचं गाव आहे. तुम्ही गुगल सर्च केला तर मिळेल तुम्हाला ते. तर त्या गावातल्या लोकांनी ठरवलं आपल्या गावचं नाव म्हणलं गिनीज बुकमध्ये गेलं पाहिजे, कुणा एका माणसाचं नाही, सगळ्या गावचं. मग त्यांनी काय केलं, एका दिवसात ऐंशी हजार सुरूचे झाडं लावले गावात. तर दोन हजार चारमध्ये जो सुनामीचा महाप्रलय आला तेव्हा तामिळनाडूच्या किनारपट्टीवर वाचलेलं तेवढं एकमेव गाव आहे. त्या ऐंशी हजार झाडांनी त्या सुनामीच्या लाटा थोपवून धरल्या आणि त्या गावाला वाचवलं. आपण सगळे मिळून काहीतरी करू शकतो. ही शिष्यवृत्ती योजना असेल, आपण शेतकरी दत्तक योजना सुरू करू शकतो. तुम्ही नाम फाउंडेशनचं मगाशी नाव घेतलं, नाम फाउंडेशनमधला मी एक अंशतः भाग आहे. जी संवेदनशील माणसं एकत्र आलेली आहेत त्यातला मी एक छोटासा पार्ट आहे. शेतकरी बांधवांचं जगणं अगतिक झालं हे लक्षात आलेलं भान असलेली सगळी मंडळी एकत्र आली, त्यातून हे फाउंडेशन आहे, त्या आपल्या सर्वांचं आहे. तर आपण सगळे मिळून शेतकरी दत्तक योजना सुरू करू शकतो का? कारण आपण सगळे शेतकरी घरातनं बहुतांश जण आलेले आहेत. मग आपण त्या शेतकऱ्यांसाठी काही आपलं एखादं मार्केट उपलब्ध करून देऊ शकतो का? आपल्या सगळ्यांच्या बिल्डिंगमध्ये आपण राहतो, मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये शंभर दोनशे फ्लॅट असलेल्या सोसायटी आहेत, तिथं जर आपण आपल्या गावातले शेतकरी आणले आणि तुम्ही बाबा दर आठवड्यात तुम्ही इथं तुमची भाजी विका, तुम्ही तुमचं धान्य विका, असं जर केलं तर त्यांना एक चांगलं जीवनमान मिळू शकतं असं मला वाटतं. ते सुद्धा आपलेच घटक आहेत जोपर्यंत आपण हे मानत नाही. कारण एक दिवस असं होईल की आपल्याकडं नोटा असतील पण खायलाच अन्न नसेल तर काय खाणार? नोटा खाऊन थोडीच पोट भरेल. त्याच्यामुळे आपल्याला जो अन्न देतो, अन्नदाता आहे, त्याचं भान ठेवणं ही गरजेचे आहे. आज आपण एकत्र आलो म्हणून ही ही एक गोष्ट करू शकतो. शेतकरी दत्तक योजना त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा असेल. शिसोदे साहेबांनाही मी विनंती करतो की अशी जर मुलं असतील तर त्यांना अग्रक्रमाने आपल्या शिक्षण संस्थेत संधी देता येईल. तुम्ही ते करताच आहात, पण अजून जास्त प्रमाणातही तुम्हाला ते करता येईल. बऱ्याचदा कसं असतं, देणाऱ्यांनी देत जावं पण ते अतिशय शांतपणे द्यावं, नाहीतर दोन लाखाची मदत करायला दहा लाखाचा खर्च करतात लोक ते सांगायला.
दोन लाख द्यायला लागलो, ते दहा लाखात सांगतो तो. आणि झाकली मूठ एक असते, तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का झाकली मूठची? का ती सांगतो, ती महत्वाची आहे. काय झालं, एका राज्यात एक राजा होता आणि ते असं ठरलं की गावात एक खूप पुरातन असं मंदिर होतं, त्याचं म्हणले जीर्णोद्धार करायचा. राजा आला, बघितलं त्यांनी, फार जुनाट झालं हो मंदिर, चांगलं नवं रंगरंगोटीन हेन तेन करायला पाहिजे. आणि त्यांनी त्या पुजाऱ्याला सांगितलं, ही जबाबदारी तुमच्यावर. आज चार चौघात ते पुजारी हराकला, म्हणला बाबा महाराजांनी सांगितलं आपल्याला करावं लागतं, आता राजा एवढं म्हणून गेला. बरं म्हणला. त्यांनी सहा हजाराचं कर्ज काढलं, रंगरंगोटी केली, ते सगळी साफ स्वच्छता, परिसर एकदम हिरवागार छान करून टाकला, सहा हजार खर्च केला. राजा आला बघायला, म्हणला काय झालं का? हो झालं झालं. अरे वा छान केलं मंदिर, ते एकदम नवीनच करून टाकलं तुम्ही, शाबास. असं म्हणून त्यांनी खिशात हात घातला, चार आणे काढले आणि पुजाऱ्याच्या हातात दिले. पुजारी दचकलाच, म्हणला चार आणे? सहा हजार कर्ज काढून आपण हा उद्योग केला आणि चार आणे दिलेत राजाने. मुठच झाकून ठेवली त्याने. लोक म्हणायला लागले, राजा आले त्याने काय दिले त्याने? महत्वाचं दिलं, दाखवता येत नाही. काय दिले पण असं? नाही नाही फारच महत्वाचं. ते मोठंच उघडे ना, सगळ्याला उत्सुकता, काय दिलं एवढं मौल्यवान दिलंय, म्हणलं दाखविताच येत नाही. असं होता होता राजापर्यंत गेलं. ते पुजाऱ्याला विचारायला लागले, राजे साहेबांनी काय दिलंय, आणि तो काही मोठं उघडे ना. राजा पटकन गेला, त्याला मागं परस्पर बोलवलं, सव्वा लाख रुपये दिले आणि निघून गेला मागच्या दाराने. मग त्यांनी येऊन सांगितलं, महाराजांनी सव्वा लाख रुपये दिले, तू मूठ का उघडी नव्हता? ते म्हणतो ते झाकली मूठ सव्वा लाखाची असते म्हणून उघडत नव्हतं. जसे आलोय तसे जाणार आहेत. आमच्या इतिहासाचे सरांनी फार चांगलं वाक्य सांगितलं होतं, एखादं उत्तर आलं नाही की जवळ बोलवायचे, एक मुस्कडीत मोकळ्या मनाने द्यायचे, मग काय नालायक आहे तरी तू, एवढं साधं उत्तर येत नाही तुझं. तुझं म्हणजे जन्माला आले आणि मेले, फुकटचा हेलपाटा झाला. तर आपला फुकटचा हेलपाटा होऊ नये याची काळजी आपल्याला जाता जाता घेतली पाहिजे असं मला मनापासून वाटतं. आणि जेवढी मदत आपल्याला करता येईल, कारण आता समाजामध्ये जी अगतिकता वाढत चालली आहे, संवाद आणि संवेदना याच्या जागी त्यातला स हरवलाय, वाद आणि वेदनाच फक्त उरली की काय असं वाटण्याचा हा कालखंड आहे. अशा कालखंडात आपण एकमेकांना धरून राहूया, एकमेकांची माणुसकी जपून राहूया. आपण जर माणुसकीनं राहिलो तर हा समाज अतिशय चांगल्या पद्धतीनं परिपक्व होत जाईल, अन्यथा त्या समाजाचं हित काही होणार नाही असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. आज या निमित्ताने सगळेजण एकत्र आपण जमलो आहोत, तर आपण सगळ्यांनी ठरवायचं की शाळेने आपल्याला साक्षरा केलं आहे की नाही. साक्षराचा विरुद्धार्थी शब्द उलट करा बरं, साक्षराचं काय होतं सांगा. साक्षरा, जोरात सांगा.
राक्षस.
शाळेने आपल्याला साक्षरा केलंय की राक्षसा केलंय हे आपल्याला ठरवायचं आहे आणि ते ठरवण्यासाठीचा मला वाटतं हा आजचा विचारमंच असावा आणि त्या निमित्ताने आपण एकत्र आलो आहोत. शाळेच्या जुन्या आठवणी, गुरुजनांच्या जुन्या आठवणींनी आपण सद्गदित झालो आहोत. तर सर्व गुरुजनांना, सर्व शिक्षण संस्थेच्या सध्याच्या आजी माजी सदस्यांना, सभासदांना, विद्यार्थी वर्गांना सगळ्यांना मनापासूनच्या सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि माझं हे लांबलेलं मनोगत थांबवतो. जय जवान जय किसान. असं आहे ते नेताना अभिनेता असं असतं कम्युनिकेशन. मगाशी हे निवेदन आपण ऐकलं शाळेच्या इमारतीचं नूतनीकरण, तर खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे हे त्यांच्या खासदार निधीतून पंचवीस लाखाची मदत या कामासाठी करत आहे. ही खासदार निधीतून असली तरी वैयक्तिक सुद्धा ते करणार आहेत, ते आकडा ते नंतर सांगतीलच, तो तुम्ही विचारून घ्या. आणि सगळ्यांनी या शाळेला पुन्हा एक नूतनीकरण. शिसोदे कुटुंबियांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.